नाही.
एक राज्यामध्ये माझी वहिनी आहे आणि एक आपली ताई आहे. तुला बोनस भेटला का नाही?
दोन बोनस भेटला ना भाई.
हातान आला काय?
बोनस लाईक भाई मिठाचे हे भेटले.
आपली ताई बाई अक्का इच्छा करा पक्का.
नाव काय?
हिचे नाव मी ठेवलं नाही. लक्षात ठेवा, आपण जेव्हा कुठल्या कामाला जातो ना, म्हणजे लेडीज बरोबर, पण लेडीजला कधी पाठायचं नाही. आपण जायचं ना, आपण खरेदी करून यायचं. आम्ही बघ, आम्ही कामाला कुठे आहे, आम्ही आमचं शॉप, आम्ही कामाही मला नाही असा. मग आम्हाला बोनस बिनस नाही, आम्हाला डायरेक्ट
यो यो तुमचा ड्रॉबॅक आहे भाई, बघायला गेलं तर यो तुमचा ड्रॉबॅक आहे, बिझनेसवाल्यांचा ड्रॉबॅक आहे यो.
काय काय आम्हाला बोनस बिनस नाही, आम्ही उलटा बोनस देतो, आम्ही बोनस घ्याव नाही.
तो डबल पगार.
नको वैताग आलाय आमचा, वैताग आलाय.
वैतागायला
शेषला घे अंगण आम्ही अंगण मावशी यायला अंगण.
शैलेश भाई, शैलेश भाई लपून लपून अंग जरा पत्ता नाही. सो हे गाईज, कसे तुम्ही? आज सर्व मजेत असता. आज आजपासून आपण कंटिन्यू ब्लॉग अपलोड करणार आहोत आणि डेली आपले ब्लॉग राहणार आहेत. तर तुम्ही सर्व ब्लॉग बघा, एन्जॉय करा. आणि आज आजपासून आपण पहिला ब्लॉग चालू करतोय, ते पण फॅम घरातून. सगळं तुम्हाला माझ्यासोबत डेली रुटीनचं कसं काय ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आमच्या बारक्या शेंडीवाला बारक्या, आमच्या शेंडीवाला बारक्या, बायक्या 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 काय बोलतं याला? याला मी चावते, याला मी चावते, माझ्या राहत नाही हो. काय रे, काय बोलतं? तो चावते ना मी, हां तो चावते ना मी. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहेत तुम्ही? आहोत सर्व मजेत असणार. आजच्या नवीन ब्लॉगवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आता वाजले सकाळचे आठ वाजलेत. आता आपण पूजापाठ करू, मग आपण आपण आपल्या त्या घरी जाऊ, पाया पडायला, ते पण तुम्हाला दाखवतो. चला चला गाईज, आता आपण चाललो त्या घरी पाया पडायला, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आपल्यासोबत आलेले आपले आयुष भाई, काय बोलणार तुम्ही?
हे बघ नको वैताग आलाय आमचा, वैताग आलाय.
वैतागायला
शेषला घे अंगण आम्ही अंगण मावशी यायला अंगण.
शैलेश भाई, शैलेश भाई लपून लपून अंग जरा पत्ता नाही.
आला.
चल चला आता आपण जाऊ पाया पडायला. पाया पडायला आलो. आमची गुड्डी बाय, गुड्डी बाय काय बोलणार तुम्ही? खाली फोना करते, येऊचा येऊचा ये ना घरा. चला आता आपण आलो पाय, आईशी पाया पडायला आलेलो आपण.
आता इथं पण पाया पडून झालं आहे. आपण जाऊ आपल्या मोठ्या घरी, काकाच्या घरी. तो पण आपला काकाचं घर आहे, आपला भाई हो. आपला सिद्धार्थ आपला जुना ब्लॉगर आहे, तो पण आता इंस्टाग्रामवरती फेमस होत चाललेला आहे. बघू शकता, काहीतरी बोलतोय इंस्टाग्रामबद्दल. अरे बोल काहीतरी तुझ्या असला. पण आपला कसा माहिती आहे काय, स्वतःच्या कॅमेऱ्यामध्ये कसा आपला हिरो बनतो आणि दुसऱ्यांनी कुठला कॅमेरा आणला मग तो तो गप राहतो. जाऊ दे चल, एनिवे आपण जाऊ दुसऱ्या घरामध्ये पाया पडायला. हे आपला आईचं घर आहे आणि आपले सप्तशृंगी माता आई त्यांचं मंदिर आहे. आपण तिकडे आपला देव आहे, तिकडे आता जाऊ. चला काकाच्या घरी आलेलो आहे. बघा आपले फॅन आपले आपले आपली व्हिडिओ लावलेले इथं. जिगूताई, मंदार शेख, मंदार भाई, आईच्या गावात सकाळ झाली काय? अरे आताचे आठ वाजलं. का बोलता का बोलता का बोलता? चहा पिया पहिले सांग, चहा पिया, ए चहा पिया. ते आसमू बी आलेले आहे. आसमू तुम्ही काय बोलणार? बोला आता, काय बोलता तू?
हाय गाईज, मी चालले पवाला.
पवाला?
पवाला
काय पवाला?
नदीवर.
कसली नदी? कंची नदी आणली? स्विमिंग पूलला चालली आमची बाय पवाला. कोणची पाटी? कधी? अच्छा अच्छा. दा दोन जग घ्या अंगावर, अंग धुता तारा देते. जा ढोला ढोला.
अंगला.
नाश्ता केला? काय केला?
आई खाव.
काय केला?
वडापाव.
वडापाव. चल वडापाव खाते चल. चला काही आता आपण चालू वरती बघूया कोण कोण आहेत आपली भावंड, भावासा कोण कोण आहेत बघूया. कोण आहे? आईच्या आपला ऋषी शेठ आलेला आहे इथं. काहीच आता आपण आलो काकाच्या वरती आलेलो आहे. काका इथं दिसना गेला आज काय, आज वार काय सोमवार ते काका गेला असेल बाजारात गेला असेल चिंबोरेना. आणि सर्वप्रथम सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवातीला बोलायला जमला ना मला, तो पहिला सुरुवातीला तुम्हाला सगळं दाखवल्यामध्ये थोडा थोडा व्यस्त झालतो. तर आता इकडनं आपण जाऊ घरी जाऊ, तिकडनं आपल्या शॉपवरती जाऊ, बॅग घेऊन आपली आपली बॅग घेऊन शॉपला जाऊ, ते पण तुम्हाला दाखवतो आपला शॉप. आणि आपली परी और यल ऑरेंज परी, ती पण तुम्हाला दाखवल. आपली बाईक गाई. आता आपण आलेलो आहे आपल्या लव भाईच्या घरी आलेलो आहे. बघू शकता तुम्ही लव भाई काय बोलला तुम्ही आज?
Good morning, happy Dussehra.
Happy Dussehra नाही दिवाळी.
Diwali, happy Diwali भाई. काय नाही, आमच्या आता गुड मॉर्निंग झाले, साडे अकरा वाजलं. काय नाही, कामावरशी आलो आत्ता.
भाई नाईटला होता, आता तो आलाय. जरा डोळ्यामध्ये म्हणजे कसं माहिती आहे का, झोप आहे त्याच्या, पण त्याला थोडा डिस्टर्ब करून आलो मी, कारण की आपल्या मोबाईलचं काम आहे म्हणून तिथं आलो याच्याकडे भेटायला.
झोप आहे.
चला तिकडे थोडा काम करू, मग इकडे डायरेक्ट आपण गाईत आपली परी बघू शकता तुम्ही, थोडी धूल खाते.
नाव काय तुझं? नाव काय?
हा
नाव काय?
हिचे नाव मी ठेवलं नाही.
काय दोन वर्ष आले पोराचं नाव ना ठेवलं.
तुला काही फायनली आपण आलेलो आहे. आपला लव भाई, आपला वानिया प्रियांश.
हम्म.
प्रियांश तुला दिसते याच्यात दिसते.
प्रियांश हो कोण आहे? हम्म.
चला आत्ताच जस्ट एंट्री झालेली आहे आमची, पाणी बिणी सगळं आलेलं आहे.
बाकी दे ना.
थांबा थांबा, तुम्हाला ग्लास देतो, थांबा. अहो, आत्ताच उठला तो.
हम्म
मी चपात्या करत होती, चपात्या करत होता, आताच उठला तो.
काय बोलते तू आली कधी?
मी कालच आली रात्री.
हा
तयार मग
हाय कर. Hi guys, my name is Priyansh Love Bhagat. I am just sixteen, sorry sixteen नाही, six year six month old.
तू माझ्याकडे बघ, कॅमेऱ्यात बघ आता.
अरे कॅमेऱ्यान बघ, व्लॉगिंग चालू कर ना तू पण. हॅलो. <laughs>
इकडे.
काही आपला प्रियांश आलेला आहे इथं. प्रियांश काय बोलतं? हाय कर, हाय सगळं हाय कर, हाय हाय. इथं बघ, इथं बघ, इथं इथं याश आमच्या प्रियांश बाया. बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ. हे आमचे दिले फराळ,
ए, मला नका.
आमच्या ता आमच्या ताईने आणले फराळ. लव काय बोलशील?
खावा रे खावा. काय नाही पराल भाई, खावा काय.
फराळसाठी नवीन टेबल. काय प्रियांश काय बोलशील तू? अरे हो तुला भेटेल कावाला, अरे तुला भेटेल थांब कावाला, अरे भेटेल थांब, भेटेल थांब.
अरे त्याला पाहिजे पाहिजे त्याला पाहिजे.
आपलं दात नाही त्याला खावाला.
एकदा पाहिलं त्याला.
ई करी ई करी ई करी
इकर ई बेवडा.
नाही नाही नाही.
ओके.
काही लहानपणाची आठवण.
ये
खा, तुझा फेवरेट केक आहे तुझा. डेझर्ट भाई, जेवल्यानंतर डेझर्ट
वाईड अँगल ना, बरोबर आहे, अँगल बरोबर आहे.
या खावाला.
केक खायला या. आता कसं जेवणानंतर आपला स्वीट्स काहीतरी पाहिजे.
हा डेझर्ट डेझर्ट या खायला.
या खायला.
आणि ये बाय खाता खाता
ही आमच्या लव लवची मेवणी.
या केक खायला.
या काय खायला पलटली बघ.
ते ठीक आहे. नाही नाही केक खायला ठीक आहे, मग तू ऐसा गाला लावून का केक खातो?
माझ्या दादाने लावला.
चला, हे व्हेज आहे ना?
हो रे. पर फालतू प्रश्न विचारला, पर फालतू प्रश्न विचारला तर खायला देणार नाही.
व्हेज आहे का नॉनव्हेज आहे?
दिलाय ऑलरेडी.
तुम्ही कोण? ए, तू खा मग तुला खायचंय?
चला आता चाललो आपापल्या घरी.
नाही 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 नाही.
सुश काय बोलतात त्याला, सुशिक्षित जावय,
सुशिक्षित सुशिक्षित संस्कारी भाई, शिक्षणाचा काय संबंध आहे इथं?
संस्कारी, संस्कारी जावय.
चल, हो मोबाईल घेतला का?
चालली
बाय बाय.
माहेर, माहेरून सासूरवाडी. चला चला सासूरवाडी चलो. बारका झोपलाय.
चला भाई,
चला चावी चावी. आता आपण आलो, आता मार्केटमध्ये आलेलो आहे, फुल मार्केटमध्ये. आणि आपला Love Bhai आता उद्याची शॉपिंग करायला ते गेलेत.
उद्याची उद्याची शॉपिंग करायला.
आता फुलं बिलं आणायला गेलं उद्यासाठी. लव तुम्ही काय बोलणार आता
हॅपी बर्थडे.
उद्याची लक्ष्मीपूजनबद्दल? तुम्ही काय तरी बोला दिवाळीबद्दल.
काय नाही, हॅपी दिवाळी भाई. आज पुढे काय बोलू शकतो? लक्ष्मीपूजन जोरान बोनस भेटला ना भाई.
तुला बोनस भेटला का नाही? आता नाला काय?
बोनस लाईक भाई मिठाचे हे भेटले फक्त. बोनस आता कसं आत्ताच लागलो ना कामाला, तर मग आम्ही नाही दिला.
अच्छा अच्छा, गोड पाहिजे ना काहीतरी बस.
सॅड. हां नेक्स्ट इयर.
बघ आम्ही बघ आम्ही कामाला कुठे आहे, आम्ही आमचं शॉप आहे, आम्ही कामाही मला नाही असं. मग आम्हाला बोनस बिनस नाही, आम्हाला डायरेक्ट
यो यो तुमचा ड्रॉबॅक आहे भाई, बघायला गेलं तर यो तुमचा ड्रॉबॅक आहे, बिझनेसवाल्यांचा ड्रॉबॅक आहे यो.
काय काय <laughs>
हे तुम्हाला बोनस द्या ना कोण, आम्हाला डबल पगार
आम्हाला बोनस बिनस नाही, आम्ही उलटा बोनस देतो, आम्ही बोनस घ्यावं नाही.
लाखों में कमा रहा है.
अभी चिल्लर में कमा रहा हूँ, बाद में लाखों में कमाएगा. <laughs>
मैं क्या करूँ पता है, चिल्लर उठा के पिलर बना दूंगा. चल काय ना, आतासाठी बस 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 झाला.
काय आता बघू, आता फुलं बिलं आणायला गेलेत लवची बायको आणि आपली वहिनी, वहिनी आणि ताई.
दुसरी ताई वहिनीने ताई गेलेली आहे. त्याच्यामध्ये माझी वहिनी आहे आणि एक आपली ताई आहे.
हा ताई.
काही लक्षात ठेवा, आपण जेव्हा कुठल्या कामाला जातो ना, म्हणजे लेडीज बरोबर, पण लेडीजला कधी पाठायचं नाही. आपण जायचं ना, आपण खरेदी करून यायचा. एक लेडीजला पाठवलं ना, एक ते दोन तास लावतात, दोनशे चार तास पण लावतात. आणि आपण कसा घेतला, खरेदी केलं, घेऊन आलो. यांचा कसा एक गेली दुसरी वस्तू, दुसरी गेली चौथी वस्तू.
आता इथं आम्ही दीड तास झाला थांबलोय, आता काय बोलशील?
बोंडे आला, बोंडे आला, बोंडे आला, बोंडे आला, बोंडे आला. बारके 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 आला आपला.
कितीला भेटले?
खरेदी सगळी झालेली आहे.
शंभरला एक किलो.
किलो हा.
वहिनी ही आपली ताई
एक किलो. अरे दोन किलो होती ना.
घरी नाही येणार मी.
नेल एक शंभर
सर्व बघा, ही आपली ताई बाई आका इच्छा करा पक्का.
ए नाही रे,
तुला बोंड्या बोंड्या बोंड्या.
नाही रे.
नाही रे काय संपलो
गप्प.
सगळी तयारी झाली आपली, फुलं फुलं घेऊ फुलं बिलं घेऊन आलो आपण.
तो टेबल माझ्या फक्त लॅपटॉपसाठी घेतला होता, तो तो टेबल तिकडे होता तो बघ.
आता आलो आपल्या लवच्या परत घरी आलेलो आहे.
अगं तो लक्ष्मीपूजनाला चालला होता मांडायचा, पण तो वागतोय म्हणून मी नाही मांडला.
वहिनी साहेब, वहिनी ताई साहेब चाय बनवले,
त्याच्यावरच मांडणार होती मी.
मग मान ना,
चहामध्ये खाऊ, बिस्किट खाऊ.
नाही त्याचं पाव पण हे नाही झालं.
मी बनवतो बनवतो मी
हे काय खाणार तू स्पेशल?
कसं बनवणार?
मी आहे ना.
काय खाणार? काय कांबाडन खाणार?
मी त्याच्यावरतीच मांडलं असतं ना.
ए थांबा होतो का रे माझ्या पोराला?
टीव्ही लावू का?
तू बघू नको, बोल
जरा टीव्ही लावते, मला कंटाळा आला.
बोल काहीतरी बोल.
घे का ना बिस्किट
हा बिस्किट घ्या.
ए बा दात दुखतात, तुम्हीच घ्या.
ये मग हे पाणी घे.
चला चहा मारू रे, नको दात दुखतात.
सेव का मग
अरे काल केक आला तो तवरा मोठा,
मला तर
येईल तो
तो नाही कालचा
ठेवलं नाही.
चालेल.
अर्धा किलो केक बनवलेला त्याच्यावरती तवरा
अच्छा हा हा हा
अरे काहीतरी टाक ना.
खाला, दात दुखा लागला.
ओ बघ घ्या.
अहो एक काम कर.
आता आपण व्हिडिओ इथे एंड करू. आता भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ आपला वर्कआउटचा राहील जिममध्ये, ते पण तुम्हाला दाखवल. आणि काय बोलतं <laughs> आपला बांडू बघा, बांडू. ए बांडू
ये पाच तिथं बघ.
इथं बघ,
आले तिथं बघ.
इथं बघ.
I guys
काय बोलता काय बोलता बोला.
सर तू कर. Hi guys.
Hi guys, आता मी चाललो.
काय या?
तू चाल तिथे राह, तिथे जा.
<laughs> काय या?